मी प्रज्ञा भोसले तोरसकर, संविज्ञा फाउंडेशनची फाउंडर आणि फिटनेस कन्सल्टंट. आज मला माझ्या शाळेच्या सरांबद्दल बोलायची जी संधी मिळते आहे, मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी आज माझे सर Arun Mahajan सर यांच्याविषयी मी चार शब्द बोलणार आहे. सरांविषयी सांगायचं तर खूप काही आहे, पण मी थोडक्यात आपलं म्हणणं मांडते आहे की सर म्हणजे आम्हा सर्व विद्यार्थिनींना बांधणारा एक दुवा आहे. आज सरांमुळेच एवढा आम्ही सगळ्या विद्यार्थिनी कनेक्ट आहोत. सरांचे आचार विचार, त्यांचे जे संस्कार हे आमच्यावर अजून आहेत. मला आठवतं की सातवीत असताना सर आम्हाला गणित विषय शिकवायला आले होते. इतक्या सोप्या आणि सहज पद्धतीने त्यांनी शिकवलं होतं. गणित विषय मला तसा फारसा एवढा आवडत नाही, पण जेव्हा सरांनी शिकवायला सुरुवात केली तर खूप छान पद्धतीने सर आम्हाला शिकवायचे, समजावून सांगायचे असं. आणि एवढंच नाही तर माझा मुलगा जो आता आज इंजिनिअरिंग करतो आहे, तो जेव्हा दहावीत होता तेव्हा सर आणि मॅडम या दोघांनी सुद्धा त्याला इतक्या छान प्रकारे इंग्लिश, गणित विषय समजावून सांगितले होते. त्यांचा बहुमूल्य वेळ दिला होता आणि पूर्ण दिवस त्यांनी माझ्या मुलाला शिकवलं होतं. म्हणजे खरंच असं सरांबद्दल सांगायचं आणि मॅडमबद्दल सांगायचं तर खूप काही आहे. आणि सर, तुम्हाला रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे की सर खूप छान प्रकारे त्यांचं आयुष्य त्यांनी, कारण एवढं सगळ्यांना बांधून ठेवलं आहे, तर खूप छान प्रकारे तुमचं भावी आयुष्य, तुमची ही वाटचाल खूप सुंदर प्रकारे हो आणि तुमचा आशीर्वाद, प्रेम आम्हाला नेहमी लाभो सर आणि तुमचे मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभो. खूप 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 धन्यवाद sir. Thank you so much and all the
Hello, myself Sonali Chikhlikar Gawande from 1999 batch. First and foremost, wish you many, many happy return of the day, Arun Mahajan sir. Arun Mahajan सरांबद्दल काय बोलायचं? The most enthusiastic and caring personality, an ideal teacher, husband, son and most importantly a genuine person, जे कधीच त्यांच्यासभोवती जे काही लोकं आहेत त्यांच्या छोट्या मोठ्या अचिव्हमेंट्सला ॲप्रिशिएट करायला कधीच विसरत नाहीत. And because of his efforts only, today after so many years we are connected to our schools. Thank you so much, sir, for all your efforts and all your appreciation. Once again, many, many happy returns of the day.
नमस्कार, मी सोनाली बाळकृष्ण धावणे, विटको गर्ल्स हायस्कूलची विद्यार्थिनी, सध्याची सोनाली आशिष कोकरे. मी आदर्श अध्यापन विद्यालयामध्ये अध्यापिकाचार्य म्हणून कार्यरत आहे. माननीय प्राचार्य, मुख्याध्यापक आमचे आदरणीय Arun Mahajan सर यांना सर्वप्रथम सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. सर, तुम्ही आम्हाला आठवी आणि नववी 98 and 99मध्ये क्लास टीचर होते. तुमचे मिळालेले मोलाचे मार्गदर्शन आज आम्हाला प्रगतीपथावर घेऊन आलेले आहे. तुमचे मार्गदर्शन असेच आम्हाला लाभत राहो ही सदिच्छा. तसेच तुमच्या सेवानिवृत्तीनंतरच्या कालावधीत तुम्हाला चांगले आरोग्य लाभावे ही ईश्वरचरणी सदिच्छा. सर, तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप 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 शुभेच्छा.
Hello, hi everyone.
धन्यवाद.
This is Vaishali Gite Ayya. मी ठाण्याहून बोलते आणि महाजन सरांच्या इंटरेस्टिंग आणि अनफॉरगेटेबल मेमरीज आहेत माझ्याकडे आणि कदाचित तेही कधीच विसरू शकणार नाही अशा त्या मेमरीज आहेत आमच्यावर. आम्हाला ते जेव्हा सायन्स शिकवायला होते त्या age, specially in that age, मला कायम क्युरिओसिटी असायची काही वेगळ्या गोष्टींची. Out of the book I always ask the questions आणि I try to ask this question to majorly all the teachers. But science म्हटलं की you try to get scientifically correct answers, right? So मी सरांकडे लेक्चर संपलं, आपला तास संपला की पुस्तक घेऊन जायचे आणि पुस्तकातल्या क्वेरी विचारायचे आणि आफ्टर पुस्तक मला माझे पर्सनल क्वेश्चन असतील, surrounding related, anything related, I mean केस ब्लॅकच का असतात, ब्राऊनच का होतात, डोळे वेगळ्या रंगाचे का असतात, पालकांचे जर सेम असतील मुला बाळाचे वेगळ्या रंगाचे का होतात, केस कर्ली का असतात, किंवा इतर काही rubbish questions which are not part of the book. He used to make sure की मला ते सगळे आन्सर सायंटिफिकली करेक्ट आणि they should satisfied my curiosity अशा पद्धतीने ते आन्सर मला द्यायचे. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यावेळी आपल्याकडे इंटरनेट हा प्रकार नव्हता किंवा गुगल हा प्रकार नव्हता की जाऊन पटकन आपण सर्च केलं की आपल्याला लगेच आन्सर मिळेल, राईट? सरांकडे जरी ते आन्सर नसेल, ते जाऊन स्वतः रिसर्च करायचे, ते फाइंड आउट करायचे आणि मला सांगायचे, गीते, मी तुला उद्या उत्तर देतो ह्याचं. If he is not sure की what is the answer of that question whenever I am asking, ते मला सांगायचे मी तुला हे उद्या उत्तर देतो किंवा परवा देतो, वेनेवर आमचा तास असेल. आणि मग ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जेव्हाही आमचा तास असायचा त्या दिवशी ते उत्तर शोधून यायचे आणि मला ते प्रश्नाचं उत्तर द्यायचे. He was the only person who helped me to understand or to see the world which is out of the book.
And मला आजही आठवते की he also enjoying finding those answer because ते पुस्तकाच्या बाहेर होतं आणि ते इतके उत्साहाने ते उत्तरं शोधायचे आणि मी इतक्या क्युरिओसिटीने नवीन नवीन प्रश्न त्यांना विचारायची. हे जे काय चाललं होतं ना वर्ष दीड वर्ष, it was very interesting आणि मी खूप काही नवीन गोष्टी शिकले त्याच्यातनं. आणि सर is always आहे. सरांनी माझ्या मते सायन्स ज्यांचा आवडता विषय होता till the to I mean till today he is teaching to kids, त्या प्रत्येक स्टुडंटमधला एक छोटा सायंटिस्ट त्यांनी नेहमी फाइंड आउट केला असं मला वाटतं. आणि त्या छोट्या सायंटिस्टचं सॅटिस्फॅक्शन त्या प्रत्येक आन्सरमधनं ते शोधून काढून ते आन्सर द्यायचे. That was beauty of him. And I think even after retirement he is not going to sit idle. He is going to do something for the kids, specially with the science based. आणि ते बरंच काय करतायत. त्यांनी शाळेसाठी, स्टुडंटसाठी, स्पेशली सायन्सला पुढे नेण्यासाठी बऱ्याच गोष्टी केल्या आहेत, which help for the new innovation, new finding out the curiosity in the kids and keeping them alive for the future. That is very difficult task for a teacher. It's not easy to keep consistency, passion of hunting the answers which are not always in your hand. So he is the best one for that. Best wishes for your future, sir. And good luck. Thank you.
Hello Mahajan sir, मी भक्ती. तुम्हाला रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही माझे गुरु आहात म्हणून मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते. तुम्ही दिलेले ज्ञान हे फक्त एक्झाममध्ये नाही तर जीवनामध्ये पण खूप उपयोगी पडतंय. तुम्ही इतके वर्ष सर्व्हिस करून इतक्या विद्यार्थ्यांचे जीवन घडवले, त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानते. तुमचे रिटायरमेंटनंतरचे जीवन आनंद, चांगले आरोग्य आणि समृद्धीने भरलेले असो, हीच देवाकडे प्रार्थना. पुन्हा एकदा हॅपी रिटायरमेंट सर.
हॅलो, माझं नाव डॉक्टर सोनिया महल्ले. महाजन सरांच्या भरपूर आठवणी आहेत, पण अगदी प्रकर्षाने मला आता डोक्यात येते ते म्हणजे विज्ञान प्रदर्शन. मी नववीत असताना कीर्ती अमृतकर, सुवर्णा तांबे आणि मी, आम्ही तिघींचं मिळून एक प्रोजेक्ट होतं. ते आमचं नाही, ॲक्च्युली सरांचंच होतं, सरांनीच बनवलं होतं. आमचा अगदी छोटासा खारीचा वाटा होता, but he trained us to deliver it to the audience, to the जजेस. आणि खूप छान त्यांनी आमच्याकडनं सगळं आमची तालीम घेतली होती त्या सगळ्यांसाठी, आम्हाला सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नांसाठी तयार केलं. आणि ते जे प्रोजेक्ट होतं झाडांच्या पानांपासून विद्युत निर्मिती, सरांना आठवेल ते आता मी म्हटल्यावर लगेच. So we went on different levels, taluka level, जिल्हा लेवल, जिल्हा स्तर, आणि त्याच्यावर आम्हाला त्यात आम्हाला पहिलं बक्षीस मिळालं. So during those 3-4 months I have seen him very closely. I worked with him very closely, and I would say that he is such a wonderful teacher, very kind, caring, Compassionate. He was always there with us because it was not an easy journey, की ते 3-4 महिने ते स्पिरिट ठेवणं आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगणं की हे आहे आमचं प्रोजेक्ट आहे आणि असं, it was bit tiring for us in that age, but he kept us motivated, encouraged and took a very good care of us like his own daughters. So I would say we were lucky to get him as to have him as a teacher, and I wish him all the very best for his life, and I would say he's the best.
नमस्कार, मी कीर्ती Amritkar. मी 1997 साली YD Bytco शाळेतून 10वी झाले आणि महाजन सरांचं नाव घेतलं की सगळ्यात पहिले मला आठवतं ते म्हणजे विज्ञान प्रदर्शनात आम्हाला मदत करणारे, मार्गदर्शन करणारे आणि अगदी सगळ्या प्रकारची मदत करायला सतत उत्सुक असणारे सर. सरांची आणि आमची ओळख झाली ती म्हणजे 5वी 6वीत असताना ते आम्हाला विज्ञान विषय शिकवायला होते तेव्हा. आणि तेव्हा आम्ही वेगवेगळ्या या बाहेरच्या स्पर्धा किंवा विज्ञान प्रदर्शन यामध्ये भाग घ्यायचो, शाळाव्यतिरिक्त जे कार्यक्रम असायचे त्यामध्ये. तर त्यात सतत सर आम्हाला मार्गदर्शन करायचे. म्हणजे विज्ञान विषयक प्रकल्प तो कसा तयार करायचा, त्यासाठीचं मार्गदर्शन असेल, तो कसा मांडायचा, त्याचे निष्कर्ष कसे मांडायचे, लोकांसमोर सादरीकरण कसं करायचं, ह्या सगळ्यासाठी खूप छान सतत आम्हाला उत्साहाने मार्गदर्शन करायचे. आणि काही काही प्रदर्शनामध्ये तर आमचं सिलेक्शन अगदी जिल्हास्तरावरही झालं होतं. मी आणि माझ्या मैत्रिणी त्यात सहभागी होतो. तर त्यामध्ये अगदी त्या म्हणजे नाशिक सोडून बाहेर गावी जाऊन राहायचं असायचं, तिथे जाऊन प्रेझेंटेशन करायचं असं, तर तिथेही सर आमच्याबरोबर असायचे आणि अगदी सगळ्या प्रकारचे सहकार्य आम्हाला करायचे, आमची अगदी छान काळजी घ्यायचे. तर एक त्यांच्या विषयाचा त्यांचा हातखंडा होताच, म्हणजे विज्ञान विषय तर ते आम्हाला छान शिकवायचेच, त्यामध्ये ते निपुण होतेच, पण शिवाय एक माणूस म्हणून ते खूप छान आम्हाला त्यांचा सतत अनुभव आला. तर ते अगदी मला विशेषपणे नमूद करावं असं वाटतंय की त्या आमच्या शालेय शिक्षणाच्या काळामध्ये सरांनी आम्हाला एकदम छान म्हणजे संस्कार आमच्यावर केलेत आणि एक छान माणूस म्हणून आम्हाला ते बघायला मिळालेत. तर त्यासाठी त्यांचे मी खूप आभार मानते आणि सरांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी माजी विद्यार्थिनी सौ Chaitrali Kiran Katkade Adhangle, YD Bytco girls high school, Nashik. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार आणि नेतृत्व शानदार अशी ख्याती असलेले सर्वसमावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले माननीय श्री Arun Mahajan सर. आज सरांचा दैदिप्यमान सेवानिवृत्ती व सदिच्छा समारंभ सोहळा. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणींची गर्दी जणू क्षण हा विरहाचा. आदरणीय सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, उत्तम संघटनशैली आणि विद्यार्थी घडविण्यात त्यांचा उत्तम हात आहे. गेल्या अनेक वर्षात शाळेच्या जडणघडणीमध्ये सरांचा खूप मोठा वाटा आहे. आम्ही जे काही आज आहे ते फक्त आणि फक्त सरांनी केलेल्या उत्तम संस्कार, अभ्यासात सतत काळजी घेणारे, तसेच दिलेल्या अभ्यासाचा लेखाजोखा घेऊन आमच्या नेहमीच पाठीशी उभी असणारे. निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. सर, तुम्ही आम्हाला खूप काही दिले आहे, ज्याची उतराई करणे ह्या जन्मात तरी शक्य नाही. आमच्याकडून काही चुकले असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करावे अशी आम्ही आशा बाळगतो. तुमची प्रेरणा व कार्य आम्हाला निश्चित आयुष्याची शिदोरी पुरेल इतकी निश्चिंत आहे व इथून पुढेही प्रत्येक कार्यात तुमची प्रेरणा, तुम्ही दिलेले संस्कार आणि पाठबळ नक्कीच प्रेरणादायी ठरेल. सर, तुम्ही आज सेवानिवृत्त झाला तरी तुम्हाला प्रतिभेचे पंख फुटतील अशी आम्ही आशा करतो. तुमचा येणारा काळ हा आशावादी असो, आरोग्यदायी असो, तसेच सुखी, समाधानी, आनंदी, दीर्घायुषी असेल. तसेच सामाजिक कार्यात, सामाजिक जपवणुकीत आणि जडणघडणीत मोलाचा व कर्तव्याचा निश्चितच असेल. सर, तुम्हाला पुनश्च एकदा सेवानिवृत्तीच्या मनापासून शुभेच्छा आणि आभार. सरांचा स्वभाव रसाळ फणसासारखा, वरून काटेरी पण आतून गोड. समृद्धीने भरलेल्या जगण्यातल्या तुमच्या पुन्हा मिळो दे निरोगी आयुष्याची जोड. जय हिंद, जय हिंद. धन्यवाद.